ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना शरणो शरणार्थी. श्रावण मासानिमित्त बसवज्योतीचा कार्यक्रम राष्ट्रीय बसव दलाच्या वतीने श्री शरण महादेवांना पाटील, काजूबाग, गडहिंग्लज यांच्या घरी हा कार्यक्रम घेण्यात आला.
आश्रित जन संरक्षक बसव प्रभो वर गुरु शरण विभो शरणालोलनुनी परमा पुरुषनुनी ಬಳಗವನಿ ಗಾತ್ರನುನಿ ಪ್ರೇಮಾನೇತ್ರನುನಿ.
शरणू शरणार्थी. आम्ही दरवर्षीप्रमाणे बसव श्री बसव पूजा करत असतो. वर्षाला करत असतो. त्याप्रमाणे आम्हाला सुखी आणि समृद्धी ही मिळाली. त्यामुळे आपण सर्वांनी वर्षाला ही पूजा सतत करावी. शरणू शरणार्थी.